सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी अ, पंचायत समिती सेनगाव या ठिकाणी आलो असता पंचायत समितीचा भोंगाळ कारभार हा चव्हाट्यावर आलेला दिसला. पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी आणि शिक्षण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी हे कोणी नाही, रिकाम्या खुर्च्या आहेत. आता एक वाजला आहे, परंतु कुठल्याही प्रकारचे अधिकारी आणि कर्मचारी या पंचायत समितीमध्ये आपल्याला पाहायला दिसले नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज संविधान दिवस असतानाही या पंचायत समितीमध्ये कुठल्याही प्रकारचा संविधान दिवस साजरा करताना दिसला नाही. त्याचप्रमाणे आज सगळ्यात मोठा आतंकी हमला या भारतावर झाला होता सव्वीस अकराला आणि त्या सव्वीस अकरामध्ये आमचे कितीतरी जवान शहीद झाले होते, परंतु त्या श- शहीद जवानांनाही या ठिकाणी कुठल्या प्रकारची आदरांजली वाहण्याचं काम या पंचायत समितीने केलं नाही. ही सगळ्यात मोठी अ, शोकांतिका म्हणावी लागेल. आणि आता या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय, या जिल्ह्याचा शिक्षण विभाग या पंचायत समितीच्या मुजोर अधिकाऱ्यांना आणि मोकाट अधिकाऱ्यावर कुठल्या प्रकारची कार्यवाही करणार हे पाहणं अपेक्षित आहे. या लोकांबरोबर जर कार्यवाही झाली नाही तर याच पंचायतीच्या समोर आम्ही येत्या काही दिवसामध्ये असं आंदोलन छेडू की या अधिकाऱ्याच्या कर्मचाऱ्यांच्या बुडाखाली आग लागेल, यांच्या पायाखालची वाळू सरकल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चित आहे.
सेनगाव पंचायत समितीच्या कारभाराचा.
धिक्कार असो.